रिलेशनशिप अगोदर हे समजून घ्या की रिलेशनशिप खराब का होत आहे.
हां.
फर्स्ट थिंग कम्युनिकेशन नसेल तर, दुसरी थिंग की काही मिसअंडरस्टँडिंगमुळं अगेन कम्युनिकेशन गॅप.
हां.
तिसरं असं आहे की पैसा, जेव्हा पैसा नाही टिकत किंवा पैसा कमी असेल तरी चिडचिड होते माणसाची, ठीक आहे.
हां. बरोबर आहे.
आणि हेल्थ.
हं.
मग ह्याच्यामध्ये मेन नैऋत्य दिशा बघा. नैऋत्य दिशा ज्याला स्टेबिलिटी, तुमचं रिलेशन असेल, पैसा असेल, त्याची स्टेबिलिटी देण्याची जी ताकद आहे तर ती तुमच्या पित्रांमध्ये, तर जी पितृदेवता आहे तर ती नैऋत्यमध्ये.
ओके. ओके.
तर इथं काय पाहिजे, तर इथं येलो कलर पाहिजे.
ओके.
इथं ब्ल्यू कलर आला, रेड कलर आला, प्रॉब्लेम आहे रिलेशनशिपमध्ये.
भिंतीला. ओके.
वायव्य दिशा जिथं आहे ना कम्युनिकेशनसाठी आपण खूप जास्त इम्पॉर्टंट मानलं गेलं आहे.
हां.
वायव्य दिशा जर तुमची क्लीन असेल तर काही प्रॉब्लेम नाही, पण वायव्य दिशेमध्ये क्लटर झाला तर मग गडबड.
हां. हां.
मग ईस्ट दिशा, ईस्ट दिशा अगेन सूर्याची, हेल्थची, ठीक आहे.
हां.
आणि जो विजन देतो, कारण ईस्ट ईस्ट दिशेमध्ये ॲक्च्युली इंद्रदेवता आहे, ठीक आहे.
हं. हां.
इंद्राच्या बॉडीवरती हजार डोळे, म्हणजे काही विजनरी आहे माणूस, ठीक आहे.
ओके. हां, हां, हां.
तर जो विजन त्याच्याकडे येईल तेव्हा पैसा येईल. तर हे जे ट्रँगल आहे ना, हे फिक्स करणं गरजेचं आहे. वायव्य दिशा, पूर्व दिशा आणि नैऋत्य दिशा, ह्या तीन दिशा जर फिक्स झाले तर तुमचं रिलेशनशिप प्रॉपर चालेल.
ओके.